शिवाजी जय भवानी जिजामाता का वीर सपूत महान मराठा अधर्मी से शत्रु का नाता वीर शिवाजी की ये भवानी जिजामाता का वीर सपूत महान मराठा अधर्मी से शत्रु का नाता वीर शिवाजी की ये गाथा.
खाली उतरायला आहे काय?
हाय,
तेरी माँ.
हे बघा 90 डिग्री वन साईड. शेवटच्या टप्प्यातून आपण आता खाली उतरतोय. हे बघा 90 डिग्री आहे. खूप सुंदर. अभि तिकडे आहे. अरे वा, अच्छा याच्यामुळे गाड्या अटकतात तिकडे. हे साईडून ठेवलंय. ते बड्यावर काय सांगतोय हे बघ, तुला बोललो ते गॅसची लाईन आहे, ही पाण्याची लाईन आहे.
ये देखिए, ये गैस का लाइन है और ये पानी का लाइन है और ये बीच में है गंजा. <laughs> अल्लाह रोड है या पत्थर का माहौल.
ये
पानी के ऊपर से जा रहे हैं और ये सरकार ने हमारे ये रोड बनवाया है.
अरे बाप रे,
ओ हो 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 हो, तो ड्राइवर को कुछ दिख गया. अरे बाबा,
ड्राइवर तो कुछ नहीं समझ रहा है, क्या करे. वाह वाह, हे घ्या, हे सीन घे.
हाँ.
सुंदर यार, सुंदर. इससे बढिया और क्या हो सकता है. हे जे मुख्य द्वार आहे, द्वारचं काम चालू आहे मित्रांनो. आज आपण इकडे आलो आहे शिरगाव फोर्टला. तर इकडे हे बघा काम चालू आहे फोर्टचं. हा मेन प्रवेशद्वार आहे आणि हे बघा आतमध्येच आपलं हे फोर्टचं काम चालू आहे. अरे बापरे, भव्य दिवस असे बघा. मित्रांनो, shirgaonkilla पालघर तालुक्यातील समुद्रकाठच्या बाजूला स्थित आहे. या किल्ल्याचा उपयोग छत्रपती शिवाजी महाराज यांनी अरबी समुद्रातून येणाऱ्या शत्रूवरती लक्ष ठेवण्यासाठी केला होता. मधून एंट्री केल्यावरच लेफ्ट साईडला इथे पाण्याची विहीर आहे. वाव, सुंदर पिण्याचे पाणी.
इकडे आल्यावरती हे बघा, हे कार्यालयीन दालने आहेत, हे दालने आहेत. हे बघा, हे सगळं पडीक बांधकाम आहे. म्हणजे ह्या संस्थांचे इकडे काम चालू आहे सध्या तरी. म्हणजे ह्याच्या पुढेही आपल्याला हे शिरगाव फोर्ट जे आहे चांगल्या अवस्थेत आपल्याला बघायला भेटेल. हे बघा, ते समोर आहे तुळशी वृंदावन. पलीकडे आपण जाऊस तत्वर आपण हे बघ नक्षीपूर्ण दालनांचे अवशेष. हे बघा, बघू आता. हे बघा, हा गेटवरती खाली जे नवीन बांधकाम केलं होतं ते तुम्हाला दाखवलं होतं, त्याच्या अजून वरचा पार्ट आहे हा. सुधारण्याचं काम चालू आहे. हा मेन द्वार, हा जो आहे वैशिष्ट्यपूर्ण टेहळणी मनोर. हे जो आहे गेटच्या वरती जो मेन प्रवेशद्वार आहे तिथे वैशिष्ट्यपूर्ण टेहळणी मनोर आहे. चला तर पुढे बघू. सगळ्यांना माहितीच असेल, संपूर्ण गडावरती वरून हे अशा प्रकारे बांधकाम केलेलं असतं शत्रूंवरती हल्ला करण्यासाठी. कारण पूर्वीच्या काळच्या ज्या बंदुका होत्या म्हणजे खूप लांब अशा नळ्यांच्या बंदुका होत्या. हे बघा, आणि हा जो गेट आहे ही मेन टेहळणीची मुख्य जागा शिरगाव फोर्टची बघू शकता. हे बघा, टेहळणीच्या मुख्य प्रवेशमध्ये वरती जाण्यासाठी हा बघा इथून प्रवेश आहे, जाण्यासाठी मुख्य प्रवेश. आपण आलेलो आहे आता. वाव, तुम्हाला इकडून मी नजारा दाखवतो. हा आहे टेहळणीचा मुख्य प्रवेश फर्स्ट आणि तो आहे सेकंड. तर मुख्य प्रवेशावरती अजून एक वरती एक ठिकाण आहे. चला आपण एंट्री करू तिकडे. वाव, सुंदर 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 अद्भुत नजारा मित्रांनो, ऐतिहासिक वास्तू. हे बघा, एवढा सुंदर गड आहे आपला शिरगाव फोर्ट.
समोर आहे बीच. वाव, सुंदर. आणि आपली एंट्री इथून मेन रोडवरून झालेली आहे. मेन रोडवरून आपण इकडे आलेलो आहे. हे बघा, बघू शकता, ते आपलं काम चालू आहे फोर्टचं. बघूया आपण या फोर्टचं बांधकाम. शेवटच्या टप्प्यातून आपण आता खाली उतरतोय. हे बघा, 90 डिग्री आहे. खूप सुंदर. अभि तिकडे आहे. चला पुढे तुम्हाला दाखवतो. तिकडून आल्यावरती एक बुरुज आहे बघा, हे आहे साठवणीच्या खोली. अभि पण आहे. हे भुयारी मार्ग आहे, तिकडून आपण प्रवेश करूच. हे बघा, वाव, अभि उतरतोय भुयारी मार्गातून. चला खाली जाऊ.
हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी आहे nilesh ramane. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा गडकिल्ल्यांच्या व्हिडिओमध्ये. सो मित्रांनो, आज आपण आलेलो आहे शिरगाव फोर्ट, palgharmadhil शिरगाव फोर्टमध्ये आलेलो आहे. तर मित्रांनो बघूया शिरगाव फोर्टमध्ये आपल्याला काय काय आज पाहायला मिळतंय.
दाखवले त्याचप्रमाणे आता पुढे तुम्हाला दाखवतो भुयारी मार्ग. आपण आता भुयारी मार्गाने खाली जाणार आहोत. बघूया आपल्याला तिकडे काय काय पाहायला भेटतं. हे बघा, भुयारी मार्ग आहे. वाव, अरे बापरे, इकडे पॅक आहे मित्रांनो. इकडे एक मार्ग आहे. अरे बापरे, म्हणजे आगं वेगळं असं भुयारी मार्ग आहे. हे बघा, भुयारी मार्गातून बाहेर आलेलं आहे. खाली उतरल्यावरती असा एक भाग आहे, चॉक झालेला आहे इकडे. हा बघा, इथे स्टॉप झालेला आहे. मला वाटतं हे भरून गेलेलं आहे. तर आपण दुसऱ्या मार्गाने जाऊ. अजून एक मार्ग आहे खाली उतरण्याचा. हा बघा, हा इकडे एक भुयारी मार्ग आहे. चला, भुयारी मार्गातून आपण खाली उतरतोय. Wow, very danger. Shit, हा हाय लेवल 90 डिग्री
खाली उतरायला आहे काय?
हाय.
तेरी माँ की आँख. नाही उतरायचं मला.
ये बॅक काढ.
नको जाऊ खाली.
नाही नाही ये.
नाही नाही जाऊ खाली.
अरे बॅक काढ.
नको.
अरे ये भाई.
बघतो तिथून बाहेर पडतो तो बघतो.
<laughs> सो मित्रांनो, अभिला इथून उतरायला जमत नाही आहे. ॲक्च्युली तो हेवी ड्रायव्हर आहे, माझ्यापेक्षा खूप सारे हेवी ट्रेकिंग करतो, परंतु आता उतरण्याला तो नकार देतोय. हे बघा 90 डिग्री वन साईड. हे बघा इकडून पाय सटकला तर काय सांगू शकत नाही आपलं. हां, व्हेरी स्पेशल भुयारी मार्ग, आणि ते पण धान्य कोठारामध्ये डायरेक्ट येतोय. हे बघा, हो हे बघा मित्रांनो, हे इथून तिकडून परत लेफ्ट, परत लेफ्ट, लेफ्ट लेफ्ट करत हा भुयारी मार्ग खाली उतरतो आणि सीधा हे धान्य कोठारामध्ये याचा प्रवेश होतो. हे बघा, वाव, हे बघा आपण इकडे आता बाहेर पडलेलो आहे. साठवणीच्या खोल्या, साठवणीच्या खोलीमध्ये हा भुयारी मार्ग बाहेर पडतो. बघा स्पेशल शिरगाव फोर्टवरती काहीतरी नवीन स्पेशल बघायला भेटलं मित्रांनो. हे बघा खूप सुंदर असं पुढे येतोय तो, तिकडे मुख्य प्रवेशद्वार आहे. आणि इकडे आपण पाहणार आहोत आता पुरातन शौचालय कशा प्रकारे असतात बघूया. हे बघा, हे आहेत शौचालय, ही पुरातन. काका तुमचं नाव काय? ओके, किती दिवस झाले काम चालू आहे काका? 2-3 महिने आले. बा सुंदर. म्हणजे आपल्याला शिरगाव फोर्ट जो आहे चांगल्या अवस्थेत अजून बघायला मिळेल मित्रांनो. हे बघा भिंती वगैरे पडलेल्या आहेत, ते सुधारण्याचं काम चालू आहे आता. सुंदर. तर इकडे आहे मित्रांनो सैनिकी निवासस्थाने, सैनिकी निवासस्थाने पाहूया आपण. चला हा एक भाग आहे. अरे बापरे, हे बघा सुंदर बनवलेलं आहे लोकांनी, लाकडांनी एकदम आरामात एकदम प्रवेश करू शकतो, वरून इझी फिरू शकतो. हे आहे सैनिकी निवासस्थान. हे बघा काम चालू आहे मित्रांनो, बाकी कुठल्या गोष्टीकडे लक्ष देऊ नका. सुंदर काम केलं आहे, म्हणजे यापुढे आपल्याला खूप छान प्रकारे हा आपल्याला fort बघायला भेटेल. हे बघा एक झाड सुंदर आहे, इतिहास साक्षी तोफ. चला पाहूया आपण, इकडे जायचं आपल्याला तोफ गाड्यांचे पावित्र्य.
वाव, तेव्हा इकडे हे काम चालू आहे, म्हणजे हे आपल्याला इकडे फ्लोअरला इझी चालायला भेटू शकतं. हे बघा, सुंदर आहे, सुंदर आहे. वृक्ष आहेत हे शिरगाव फोर्टमध्ये फेमस वृक्ष आहेत. हे बघा, सिंगल सिंगल आहेत, माडासारखे, पण बघा त्याचे फांद्या बघा त्याच्या, आहे माडासारखं झाड. अशी झाडं तुम्हाला कुठेच भेटणार नाही, हे फक्त तुम्हाला झाडं भेटतील शिरगाव फोर्टवरती. हे बघा, हे सुद्धा हे बघा फळांनी भरलेलं आहे. माळट्या आहे, फांद्या बघा किती फुटलेल्या आहेत, पण हे फळांनी भरलेलं आहे. फांद्या बघा त्याला, माळटॅप आहे ते बघा. आणि हे फक्त तुम्हाला इथे शिरगाव फोर्टलाच पाहायला मिळेल.